गणपती दर्शनाला चाललो आहोत महडला. तर इथे पहा केवढी गर्दी आहे. तशी इकडे सगळीकडे दुकानं लागलेली आहेत. चला.
आम्ही वरदविनायकच्या दर्शनासाठी निघालो तेव्हा जाताना खूप सारी अशी दुकानं होती. त्या दुकानामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या लहान मुलांची खेळणी, टिकली, बांगडी, अगदी सर्व प्रकारचे खाद्यपदार्थसुद्धा तिथे पाहायला मिळाले. आणि त्याचबरोबर जाताना हार, ओटीसाठी तिथे बायका उभ्या असलेल्या दिसल्या, ज्या विकायला होत्या. तर असे करता करता आम्ही पुढे पुढे जात होतो आणि खूप सुंदर असं तिथे नजारे आम्हाला पाहायला मिळाले, कारण की खूप सारं दुकानं सगळी भरलेली होती. जे हवं ते तुम्हाला इथे मिळणार होतं. तर इथे पहा खूप गर्दीसुद्धा आहे, तरीसुद्धा आम्ही रात्रीचे 9 वाजता साधारणतः गेलो होतो, कारण की आम्ही पारसमध्ये गेल्यानंतर इथे यायला थोडा वेळ लागला. तसं पेणपासून महडला जायला बराच वेळ लागत नाही, पाऊण तासामध्ये साधारणतः आम्ही पोचलो. पण त्या अगोदर आम्ही पारसला एक भेट दिली आणि त्यानंतर इकडे वरद विनायकाला दर्शनाला आलो होतो. तर वरद विनायकाच्या दर्शनाला जाताना गर्दी तर खूपच होती आणि तिथे जे नजारे होते ते पाहण्याचं सुद्धा मोह आवरत नव्हता. त्यामुळे इकडे तिकडे बघत बघत पुढे निघालो आणि वरद विनायकाच्या दर्शनासाठी पुढे पाहायला गेलो. तर इतकी गर्दी होती की तिथल्या लाईनीच हटत नव्हत्या. त्यामुळे विचार केला एक वेळ की मुखदर्शन करावे का, पण इतक्या लांब आलो तर आपण इथे दर्शन केल्याशिवाय तर पुढे जाऊच नाही. तर पहा हा ब्लॉग शेवटपर्यंत कसा वाटतंय तुम्हाला सुद्धा, आणि आवडला तर एक नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर पाहूया आजचं दर्शन कसं होतं.
तर आता इथे पहा सर्वकडे हार, बर्फीचे दुकानं, त्याचप्रमाणे सर्व खेळण्यांची दुकानं, बांगड्यांची, हारांची, त्यानंतर कंठ्या, इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे सर्व वस्तू मिळून तर जातीलच. तर तितक्यात पोचलो आम्ही मंदिरापर्यंत आणि दर्शन घडलं ते म्हणजे वरद विनायकाच्या नावाच्या प्लेटीचं, म्हणजेच मंदिराचं भव्य दिव्य असं वरद विनायकाचं मंदिर. आणि तिथे जाताना पहा इकडे असे सगळीकडे खूप असं छान वातावरण होतंच, त्याचप्रमाणे रात्रीचं असल्यामुळे खूप गारवा पण होता. तर इथे पहा बाहेरूनच केवढी लाईन लागलेली आहे, आतपर्यंत तर खूपच गर्दी होती. त्यामुळे ओवीसुद्धा राहत नव्हती, ओवीला खेळणी हवी होती. तरीसुद्धा आम्ही विचार केला की दर्शन तर घडलंच पाहिजे, कारण एवढ्या लांब आल्यानंतर दर्शन न करता बाहेर जाणं अगदीच मनाला दुःख देणारं आहे. तर इथे आम्ही थोडा वेळ वाट पाहिली आणि सगळीकडनं तुम्हाला मी दाखवणार आहे की कशा पद्धतीने तिथलं मंदिर आणि आतून केवढी गर्दी आहे.
आणि त्याचप्रमाणे मंदिरामध्ये फोटो किंवा शूटिंग करण्याची परमिशन नाही आहे, त्यामुळे तुम्हाला आतलं नजारा तुम्हाला मी दाखवू शकत नाही, म्हणून बाहेरूनच तुम्हाला मी हे सर्व दाखवत आहे. कारण की तिथे एकदम स्ट्रिक्टपणे सांगितलेलं असतं की आतमध्ये फोटो काढू नये, त्यामुळे त्याचप्रमाणे मी सुद्धा आतमध्ये जाऊन मंदिरामध्ये जाऊन कोणत्याही प्रकारची शूटिंग करू शकले नाही किंवा फोटोसुद्धा काढू शकले नाही. तर हा तर आहे मंदिराच्या बाहेरील नजारा. आतमध्ये तर खूप अप्रतिम असं मंदिर आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पाची मन मोहून घेईल अशी मूर्ती आणि त्याचं दर्शन केल्यानंतर जे मनाला लागणारी शांती, सुखशांती. तर अशा पद्धतीने आमचे झाले दर्शन गणपती बाप्पाचं. आणि हे तुम्हाला नजारा दाखवत आहे हा बाहेरचा आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
दर्शनाला आलेले आहेत, पहा खूप गर्दी आहे इथे.
काव्य ये सामर्थ्य दे, आरोग्य दे, संरक्षण. आत्मोपचार केंद्र.
माता संरक्षण सामर्थ्य आरोग्य संरक्षण आरोग्य.
काव्याला काय पाहिजे?